New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील स्टेशन रोडवरील न्यू महाशक्ती मेटल मार्ट या भांड्याच्या दुकानावर मध्यरात्री चोरट्यांनी डल्ला टाकत तब्बल एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली. ही घटना आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत अशोक मूलचंद शहा, वयवर्ष पन्नास, यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शहा यांचे स्टेशन रोडवरील न्यू महालक्ष्मी मेटल मार्ट हे भांड्याचे दुकान दत्त मंदिराजवळ आहे. गुरुवारी दिनांक नऊ रोजी रात्री त्यांनी नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दुकान उघडण्यासाठी ते आले असता दुकानाचं शटर तोडलेलं दिसलं. आत पाहणी केली असता दुकानातील रोकड आणि मोठ्या प्रमाणात पितळी आणि कास्याची भांडी गायब असल्याचं आढळलं. चोरट्याने शटरचे कुलूप कटरने कापून आत प्रवेश करत पितळी पंचारती, हंड्या, अभिषेक पात्र, तांबे नक्षीचे भांडे, गौराई मुकुट, काशाच्या वाट्या, पितळची पातेली अशा विविध वस्तूंसह नव्वद हजार रुपये रोख रक्कम असा मिळून एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. घटनेनंतर फिर्यादी शहा यांनी पोलिसांना याबाबत कळवलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटा लाल शर्ट परिधान करून भांड्याचे पोते हातात घेऊन दुकानातून बाहेर पडताना दिसत असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या फुटेजच्या आधारे पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.